क्रमांक 1 पवन सार्थक बाबाराजे जगताप सासवड. फायनल साठी तास क्रमांक 2 आई तुळजाभवानी प्रसन्न कुमारी सृष्टीप्रिया गौतम भैया काकडे निंबू. फायनल साठी तास क्रमांक 3 ओम साईराम प्रसन्न पैलवान अमित दादा खुटवा. फायनल साठी तास क्रमांक 4 भैरवनाथ प्रसन्न बापूशेठ वारळे उमेश शेठ अरपळे फुरसुंगी. फायनल साठी तास क्रमांक 5 नीलगणेश जगताप पंधरे. फायनल साठी तास क्रमांक 6 भैरवनाथ प्रसन्न बापूशेठ वारळे उमेश शेठ अरपळे फुरसुंगी. आणि फायनल साठी तास क्रमांक 7 श्रीनाथ प्रसन्न बापू आंबेकर वडकी. असा मैदानाचा फायनलचा फेरा आहे.
प्रवीण, प्रत्येक महाराष्ट्राला ही दिशा देणारं मैदान असावं. आता बाबा जगताप, राहुल जगताप आम्ही इथे, पण चिठ्ठ्यात त्यांची गाडी कडक निघली. सगळ्या महाराष्ट्राच्या लोकांना सांगण्याची एक विनंती आहे, पाच नटी कोणी करून मुकेश भाऊ कधी अन्याय करू नका. पुरंदर हवेली सारखी मैदान पूर्ण महाराष्ट्रात घ्या.
अखंड महाराष्ट्राच्या या बैलगाडी क्षेत्राच्या इतिहासामध्ये या पुणे जिल्ह्यातील पुरंदर आणि हवेली तालुक्याचं नाव सुवर्ण अक्षरानं लिहिलं जाणार, कारण खरोखर या दोन्ही तालुक्यांनी एक महाराष्ट्राला आदर्श घालून देणारी मैदान आयोजित केली आणि ती पार करून दाखवली. त्याबद्दल अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं पुरंदर तालुका बैलगाडी संघटना आणि हवेली तालुका बैलगाडी संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मनपूर्वक धन्यवाद. फायनल साठी पुन्हा एकदा तास क्रमांक 1 वरती पलवान सार्थक बाबाराज जगताप सासवड, 2 वरती तुळजाभवानी प्रसन्न सृष्टीप्रिया गौतम काकडे निंबू, 3 वरती ओम साईराम प्रसन्न पैलवान अमित दादा खुटवा, 4 वरती वरनाथ प्रसन्न बापूशेठ बाडे उमेश सेठ हरपळे फुरसुंगी, 5 वरती नीलगणेश जगताप पंधरे, 6 वरती वरनाथ प्रसन्न बापूशेठ बाडे उमेश शेठ हरपळे फुरसुंगी आणि 7 वरती श्रीनाथ प्रसन्न बापूसाहेब आंबेडकर वडकी. गाड्या झुपायला जायचे.
ज्यांनी
फक्त.